आजच्या जागतिक आदिवासी दिनानिमित्त सर्वांना मनापासून शुभेच्छा आज सकाळपासून खुराळा मोखाडा जव्हार विक्रमगड वाडा पालघर आणि परत जवार असा पूर्ण जिल्ह्याचा प्रवास झाल्यामुळे मी उशीर आलो आज या दिवशी संपूर्ण जगामध्ये आपल्या समाजासाठी खास करून हा दिवस जागतिक संघटनेने विनस्वने घोषित केला आहे आणि कुठल्याही समाजाचा वेगळा दिवस साजरा केला जात नाही तो फक्त आणि फक्त आपल्या आधुनिक समाजाचा दिवस घोषित केलेला आहे हे आपल्यासाठी उष्णव आहे समाजाच्या चाली रीती धुणी परंपरा या जपल्या पाहिजे जोपासल्या पाहिजेत आणि त्या नवीन पिढीने अनुकरण केल्या पाहिजेत हा त्या मागचा मूळ उद्देश संघट संविधानाने आणि घटनेने दिलेले अधिकार याच्या हक्काचं रक्षण करण्यासाठी संपूर्ण देशामध्ये ज्याही आपल्या समाजाच्या सर्व संघटना त्या म्हणजे भूमी सेना असेल आदिवासी एकता परिषद असेल या सगळ्यांच्या सहभागातून आपल्या ज्या तालुका न्याय युवा संघ समिती आहेत किंवा आदिवासी संघर्ष समिती आहे या सर्व समित्यांच्या माध्यमातून या आपल्या जिल्ह्यामध्ये आपली ही आदिवासी समाज संघटनेची चळवळ अतिशय सुदृढ अतिशय मजबूत अशी या निमित्ताने बघायला मिळते या ठिकाणी भोय सरांनी निगम साहेबांनी यांनी उल्लेख केला महाराजांनीही उल्लेख केला की या आपल्या संघटनेचं बळ ही शक्ती ती कायम वाढत राहिली पाहिजे आपल्यामध्ये कुठेही राजकीय मतभेद न ठेवता ज्या वेळेला या आपल्या समाजसंदर्भाचा विषय येईल त्यावेळेला राष्ट्रीय चपला राष्ट्रीय पायजोडे बाजूला ठेवून आपण आज जसे एकत्र आलो तसेच एकत्र आलं पाहिजे या पालघर जिल्ह्यामध्ये सतरा चौकच जे काही न्यायालयीन लढाई आपली चाललेली आहे त्यामध्ये आपण न्यायालयानं ठरतोच त्याचबरोबर आपण जे आपल्या विरोधातले अपीलकार आहेत त्यांच्याशी सुद्धा मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून मार्ण। पालकमंत्री साहेबांच्या माध्यमातून खासदार साहेबांच्या माध्यमातून आपण त्यांच्याशी दोन बैठका घेऊन त्यातून कसा मार्ग काढता येईल त्याचबरोबर आपलं जे केसाचं आरक्षण आहे ते कसं आपल्याला टिकवता येईल या सर्व बाबींवर आपण न्यायालयीन लढाई आपल्या राज्याचे महाधिवक्ता त्याला म्हणजे जनरल त्यांच्या माध्यमातून आपण झिरवाळ साहेब विजय कुमार गावित साहेब यांच्या माध्यमातून लढतो आहोत त्यामुळं आपली लढाई आपल्या समाजाला मिळालेलं आरक्षण आहे आहे रक्षणासाठी मधल्या काळामध्ये धनगर आरक्षणाची लढाई आपण लढलो एकोणीसशे शहाऐंशी साली धनगर हे धनगर दंगर नाही त्यांना आदिवासी मध्ये घेता येणार नाही असा सुप्रीम कोर्टाने निकाल दिला होता पुन्हा एकदा माननीय सर्वोच्च न्यायालयाने तो निकाल आपल्या बाजूनी दोन महिन्यापूर्वी दिलेला आहे सुद्धा आपण जिंकलेलो हो। आहोत आणि त्यामुळं या राज्यामध्ये जवळपास पंचवीस हजारपेक्षा जास्त आदिसंख्य पदांवर जे बस आदिवासी भरले गेले होते ते आता बाजूला करून तिथे आपल्या लोकांना आप कशा नोकरी मिळतील हा प्रयत्न आपला शासनाच्या माध्यमातून राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून आपण करत हो। आहोत न्यायालय राही म्हणून धनगर विरोधी असेल मसेल तरी टोकरे कोळी किंवा इतरच्या समाजाने आपल्याकडे पुन्हा मागणी केली की आम्हाला त्या आदिवासी मजा घ्या त्यामध्ये आपले जे राज्य भागून आहेत पुण्याचे टी आर टी आय आयुक्त त्यांनी स्पष्टपणे सांगितलं त्यांना की या संविधानामध्ये घटनेमध्ये फक्त मल्हार कोळी महादेव कोळी आणि इतर ज्या तत्सम जाती आहेत यांनाच फक्त आदिवासीमध्ये आरक्षण आहे जे मागणी आहेत जे डोंगर कोळी आहेत सोन कोळे आहेत टोकडे कोळे आहेत एसबीसी मध्ये विषय विभागामध्ये तीन टक्का आरक्षण आहे आणि त्यामुळे तोही विषय राज्य सरकारने सध्या बाजूला ठेवलेला आहे या बाबाचा आमदार म्हणून या सर्व मुद्द्यांची माहिती आपल्याला या दिवसाच्या निमित्ताने त्यांना माझं कर्तव्य आहे खासदार साहेब आज दिल्लीमध्ये त्यांचं आदेशन आहे त्यांना मी फोन केला होता ते म्हणले की माझ्याही शुभेच्छा त्या द्या पक्ष जरी वेगळा असला तरी आपण सारे आदिवासी एक आहोत त्यामुळं त्यांच्याही वतीने पालघर जिल्ह्यातल्या सगळ्या तालुक्यांना मी पुढे जेवढे आलोय आणि आपल्याला सुद्धा निमित्ताने शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दांना अभिराम देतो जय हिंद जय महाराष्ट्र जय आदिवासी